काय करायचं साहेब? पण तुम्हाला ते परिपत्रक दाखवलं ना जी आरचा, गव्हर्नमेंटचा जी आर दाखवलाय ना, का नाही लागू होत? अनधिकृत झोपड्या म्हटल्यावर आज सगळा विषय आला.
डिमोलिश केलेले परत बांधतात ना ते आता लगेच.
नाही नाही, अना- ऐका, तुम्ही पावसाळ्यात नाही तोडू शकत. त्यात अ, सरकारचा अध्यादेश आहे, शासनाचा. नाही नाही, सगळं लागू होतो. चुकीचं काम करू नका. हे बघा, आता मी इकडे पण दिलाय उघडे साहेबांकडे पण हे जी आर लागू आहे. इकडे कुठे लागू लिहिलंय की इकडे नाही लागू होत?
आम्ही भेटतो ना साहेब, उघडे साहेबांना भेटतो ना.
चुकीचं काम करू नका. आणि डीएम सोमवारी डीएमसीनी वेळ दिलाय तीन ते पाचच्या दरम्यान.
आता पावसात जाणार कुठे?
मस्त आहे मॅडमनी. कशाला गरिबांच्या मागे लागलाय? आम्ही देतो मग तुम्हाला तोडायला लांबलचक याद्या कितीतरी आहेत तोडण्यासारखे विषय. लाडसाहेब, थोडं करतो मी जरा, एक विषय झालेला आहे. बाबुलनाथला आलो आहे मी, आलोय जरा इकडे आलोय, बाबुलनाथला आलोय
पावसाळ्यात जाणार कुठे साहेब ते? पावसाळ्याचं तरी बघा, सगळे आपल्याला सहकार्य करतात. तो बिल्डर त्यांच्या भिंती तोडल्या त्याच्यासाठी कोण नाही आलं पुढे.
मी. करतो करतो करतो. शासनाचा जी आर आहे तरी पण तुम्ही नाही त्या गोष्टी करताय. कुठे जाणार पा- पावसामध्ये ही लोक, गरीब लोक? लहान बाळ सगळ्यांना लागू होतो.
अहो, आता शेवटी शेवटी गरीब पुरावे आहेत ना साहेब त्यांच्या.
कुठे लागू होत नाही मला दाखवा ना. तलाठी साहेब, असं करू नका. माणूस जरा कुठेतरी जपा जरा.
एकच.
नाही नाही, हो शिंदे साहेब, असू द्या, मी सांगितलंय त्याला. नाही नाही, असू द्या, ते होऊ द्या जरा, लोकांनाही कळू द्या काय चाललंय म्हणून, कसं गरिबांच्या मागे लागलंय.
पुरावे आहेत.
हे सगळं घेऊन डीएमसीने बोलवलंय हस्ताय मॅडमनी तीन ते पाच.
तुम्ही पण काढू.
सोमवारी मी जातो. सोमवारी तीन ते पाच, तीन ते पाच तुम्ही वेळ दिलेला आहे.
एकच मिनिट साहेब, बात कर रहे वो लोग.